नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern academy. मित्रांनो पहा, जीएमसी भरती असो, ग्रामसेवक भरती आणि येणारी पोलीस भरती किंवा आरोग्य सेवक भरती, ह्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाचा सराव प्रश्न संच आपण घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला याची पीडीएफ पाहिजे असेल तर आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायचं आहे. वळूया पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न पहा मित्रांनो काय आहे, अकलेचा कांदा हा अलंकारिक शब्द कोणासाठी वापरला जातो? बघा, अकलेचा कांदा हा अलंकारिक शब्द कोणासाठी वापरला जातो? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, अतिशय मूर्ख मनुष्य यासाठी अलंकारिक शब्द कोणता आहे? अकलेचा कांदा. मित्रांनो, यापुढे जर तुम्हाला या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर आलं तर त्याला चार ते पाच सेकंदामध्ये कमेंटमध्ये उत्तर देण्याचा कमीत कमी प्रयत्न करत चला, जेणेकरून काय आहे, व्हिडिओ बघता बघता तुमचा रिव्हिजन खूप चांगल्या प्रमाणात होणार आहे. प्रश्न दुसरा आहे, पाऊस सुरू झाला तेव्हा मीना घरी आली. बघा, पाऊस सुरू झाला तेव्हा मीना घरी आली या वाक्याचा प्रकार खालीलपैकी कोणता आहे? याचा योग्य प्रकार असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, मिश्र वाक्य हे त्याचा प्रकार होणार आहे. प्रश्न तिसरा आहे, जीवशास्त्रात उत्क्रांतीचा सिद्धांत खालीलपैकी कोणी लावला आहे, कोणी मांडला आहे? जीवशास्त्रामध्ये उत्क्रांतीचा सिद्धांत, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, आईन्स्टाईन यांनी लावलेला आहे. प्रश्न चौथा आहे, कुंजर याचा अर्थ खालीलपैकी समानार्थी शब्द कोणता आहे? कुंजर या अर्थाचा खालीलपैकी समानार्थी शब्द कोणता आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, गज त्याचा समानार्थी शब्द असणार आहे. प्रश्न पाचवा आहे, खालीलपैकी सजातीय स्वरांच्या जोडीचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. सजातीय स्वरांच्या जोडीचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. याचा योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, ई ई. बघा, ई ई हे काय आहे? सजातीय स्वर आहे, लक्षात ठेवा. प्रश्न सहावा आहे, सीता परवा दिल्लीला पोहोचली या वाक्यातील परवा या शब्दाची जात कोणती आहे? बघा, सीता परवा दिल्लीला पोहोचली या वाक्यातील परवा या शब्दाची जात कोणती आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, क्रियाविशेषण ते अव्यय असणार आहे. प्रश्न सातवा आहे, खालीलपैकी चुकीची जोडी कोणती आहे? खालीलपैकी चुकीची जोडी कोणती आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, गीताई हे चुकीची जोडी दिलेली आहे. बघा, गीताई याचे रचनाकार कोण आहेत? तर विनोबा भावे आहेत. बघा, विनोबा भावे हे गीताई याचे रचयिता आहेत आणि लोकमान्य जे टिळक जे आहेत ते गीता रहस्यचे रचयिता आहेत. कशाचे? गीता रहस्यचे रचयिता आहेत. बघा, थोड्या थोड्या पॉइंटसाठी आपली पुंगी होते, त्याच्यामुळे थोडं पाहून आणि योग्य रीतीने आपल्याला योग्य उत्तर निवडावा. याचा योग्य अचूक अर्थ जोडी कोणती आहे? गीताई लोकमान्य टिळक, बरोबर. त्यानंतर बघा आठवा प्रश्न, दास कॅपिटल हे पुस्तक कोणी लिहिलं आहे? बघा, दास कॅपिटल हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलं आहे?
याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, कार्ल मार्क्स यांनी लिहिला आहे दास कॅपिटल. आता तुमच्या मनात प्रश्न आला असेल, सर दासबोध कोणी लिहिला? तर मित्रा दासबोध जो हे आहे तर महाराष्ट्राचे थोर संत समर्थ रामदासांनी लिहिला आहे. बघा समर्थ रामदासांनी लिहिला आहे कोणता? दासबोध. लक्षात ठेवा, दासबोध हा ग्रंथ समर्थ रामदासांनी लिहिला आहे आणि दास कॅपिटल जो काही आहे तो कार्ल मार्क्सने लिहिला आहे. प्रश्न नववा आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने सगळ्यात मोठे राज्य खालीलपैकी कोणते आहे? आणि याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, राजस्थान हे राज्य क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य आहे. प्रश्न दहावा आहे, सांडणी हे कशाचे स्त्रीलिंगी रूप आहे? सांडणी हे कोणाचे स्त्रीलिंगी रूप आहे? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, उंट याचे स्त्रीलिंगी रूप हे सांडणी आहे, उंट प्लस सांडणी. प्रश्न अकरावा आहे, सर्वात जास्त क म्हणजे सी जीवनसत्व पुढीलपैकी कशामध्ये असते? बघा कशामध्ये आढळत असते सर्वात जास्त क जीवनसत्व? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, आवळ्यामध्ये हे क जीवनसत्व सर्वात जास्त प्रमाणात असतं. प्रश्न बारावा आहे, वर खाली समोर हे कोणत्या जातीचे शब्द आहेत? वर खाली समोर हे कोणत्या जातीचे शब्द आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार, शब्दयोगी अव्यय हे असणार आहेत. बघा कसे, वर खाली समोर. बघा मी लिहितो एक शब्द झाड, हा शब्द काय लिहिला मी झाड, याला जुळून शब्द आपण मी काय लिहितो खाली. लक्षात ठेवा, जो शब्द यांना जुळून येत असतो त्याला काय म्हणतात? शब्दयोगी अव्यय. प्रश्न तेरावा आहे, महाराष्ट्रातील सर्वात लांब रेल्वे बोगदा कोणत्या जिल्ह्यात आहे? बघा महाराष्ट्रातील सर्वात लांब रेल्वे बोगदा कोणत्या जिल्ह्यात आहे? त्याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. आणि तो कोणता आहे तर मित्रांनो तो आहे करबुडे. कोणता आहे? करबुडे त्याचे योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न चौदावा आहे, गावातील पोलीस पाटलाची नियुक्ती खालीलपैकी कोण करत असतात? गावातील पोलीस पाटलाची नियुक्ती खालीलपैकी कोण करत असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन, उपविभागीय दंडाधिकारी, म्हणजे याला उपजिल्हा अधिकारी सुद्धा आपण म्हणू शकतो. लक्षात ठेवा, उपजिल्हा अधिकारी सुद्धा आपण म्हणू शकत असतो, लक्षात घ्या. ओके, त्यानंतर बघा याच्यावरच एक महत्वाचा प्रश्न पोलीस पाटलावर की हंगामी पोलीस पाटील, लक्षात ठेवा हंगामी पोलीस पाटलाची नियुक्ती कोण करते? हंगामी पोलीस पाटीलची तर त्याची कोण करत असते? तहसीलदार. लक्षात ठेवा, तहसीलदार हा हंगामी पोलीस पाटलाची नियुक्ती करत असतो. प्रश्न पंधरावा आहे, हापकिन्स रिसर्च संस्था कोठे आहे? हापकिन रिसर्च संस्था कोठे आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक, मुंबई या ठिकाणी हापकिन्स रिसर्च संस्था आहे. प्रश्न सोळावा आहे, रिकामी जागा रक्त गटाला सार्वत्रिक दाता असे म्हणत असतात. बघा रिकामी जागा रक्त गटाला सार्वत्रिक रक्तदाता असे म्हणत असतात. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, ओ जीवनसत्वाला काय म्हणत असतात? सार्वत्रिक रक्तदाता गट असे म्हणत असतात. प्रश्न सतरावा आहे, गुरुजींनी मुलाला शिकविले यातील प्रयोग ओळखायचा आहे. गुरुजींनी मुलाला शिकविले याचा प्रयोग आपल्याला ओळखायचा आहे.
याचा योग्य प्रयोग असणार आहे ऑप्शन क्रमांक चार, भावे प्रयोगाचे हे वाक्य आहे. प्रश्न अठरावा आहे पहा, पुढील कोणते घटक कोणते नाटक सॉरी पुढील कोणते नाटक विजय तेंडुलकर यांनी लिहिलेले नाही? पुढीलपैकी कोणते नाटक विजय तेंडुलकर यांनी लिहिले नाही? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, श्यामची आई हे नाटक यांनी लिहिले नाही. तर श्यामची आई हे नाटक कोणी लिहिलं आहे? श्यामची आई हे नाटक साने गुरुजी यांनी लिहिलं आहे. बघा, साने गुरुजीचे श्यामची आई हे नाटक आहे. तर शांतता कोर्ट चालू आहे हे विजय तेंडुलकरचं आहे. घाशीराम कोतवाल विजय तेंडुलकरचं आहे. सखाराम बाइंडर हे विजय तेंडुलकरचे आहे. प्रश्न एकोणीसावा आहे, त्रिफळा चूर्ण खालीलपैकी कशाचे मिश्रण आहे? बघा, त्रिफळा चूर्ण जे काही आहे ते कशाचे मिश्रण आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार यांचं यांचं आहे. बघा, हिरडा, आवळा आणि बेहडा हे त्रिफळ मिळून तो त्रिफळा चूर्ण बनलेला आहे, लक्षात ठेवा. प्रश्न विसावा आहे, दीपशिखा हा काव्यसंग्रह कोणी लिहिला आहे? दीपशिखा हा काव्यसंग्रह कोणी लिहिला आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, महादेवी वर्मा यांनी दीपशिखा हा ग्रंथ लिहिलेला आहे. प्रश्न एकविसावा आहे, सर्वात मोठा दिवस खालीलपैकी कोणता असतो? सर्वात मोठा दिवस खालीलपैकी कोणता असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, एकवीस जून हा सर्वात मोठा दिवस असतो. या दिवशी योगा दिन सुद्धा याला म्हटलं जातं. बघा, योगा डे हा सुद्धा तो दिन आहे एकवीस जून. प्रश्न बावीसावा आहे, सामाजिक व आर्थिक समतेचा पुरस्कार करणारा या शब्द समूहासाठी एक शब्द सांगा. ओके, सामाजिक व आर्थिक समतेचा पुरस्कार करणारा, याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, साम्यवादी तो असतो. कशाचा? सामाजिक व आर्थिक समतेचा पुरस्कार करणारा. प्रश्न तेविसावा आहे पहा, व्यापार करावा तर त्यानेच. बघा, व्यापार करावा तर त्यानेच या वाक्यातील करावा हे क्रियापद रूप कोणत्या प्रकारात येत असते? करावा हे क्रियापदाचे रूप आहे, हे कोणत्या प्रकारात येईल? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, विद्यार्थी प्रकारात येणार आहे. बघा, विद्यार्थी यामध्ये शक्यता शंभर टक्के दर्शवली जाते, शक्यता दर्शवली जाते. त्यानंतर क्रियापदाला काय असतं? वा, वी आणि वे. ओके, हे जे काही आहेत हे प्रत्यय त्याला लागून येत असतात. त्यानंतरचा प्रश्न चोवीसावा पहा, ढील या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. पुढील सॉरी पुढील या शब्दाचा, ओके, पुढील या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर बघा, मीन या शब्दाचा काय आहे? मीन या शब्दाचा समानार्थी शब्द काय होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक चार मासा होणार आहे. बघा, मीन या शब्दाचा काय होणार आहे? मासा. प्रश्न पंचवीसावा आहे, पोलिओ हा रोग कशामुळे होत असतो? बघा, पोलिओ हा रोग कशामुळे होत असतो? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन, विषाणूमुळे हा पोलिओ रोग होत असतो. आणि पोलिओ सर्वात जास्त मार कोणावर करतो? तर अस्थिमज्जेवर करतो. हा सुद्धा प्रश्न जास्तीत जास्त प्रमाणात विचारलेला आहे. अस्थिमज्जेवर हा वार करत असतो. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, विषाणू. तर मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, टेलिग्राम ग्रुप जॉईन करा, इन्स्टाला फॉलो करा, फेसबुकला जॉईन करा आणि भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.